हाय, हॅलो, नमस्कार. खूप दिवसानंतर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले नाही काही ब्लॉग वगैरे बनवला नाही. बरेच दिवस म्हणजे 15 ते 20 दिवस झाले असणार, मी काही रुटीनचं हे टाकलं नाही. तर हा व्हिडिओ आहे गुढीपाडव्याच्या अगोदरच्या शनिवारचा. शनिवारी सकाळ सकाळी आमचे सांडगे घालायचं अजून पण थोडं काम होतं, ते सांडगे वगैरे घातले, नाश्ता वगैरे बनवला <clears throat> आणि आता मी रेडी झाले होते बेळगावला जाण्यासाठी. बेळगावला काम होतं, हॉस्पिटलला जायचं होतं आम्हाला, म्हणून इथं रेडी झाले होते. इथं त्यांनी रेडी होऊन बसले होते. इथं सोन्या आणि गुड्डी आमचे आलेले, इथं काहीतरी खायला घेऊन आले. त्यांच्या दोघांची काहीतरी भांडणं चालू होती. आणि इथून आम्ही आता घराकडून निघालो होतो. ती सोन्या गुड्डी येतो म्हणून पाठ लागलेली आमच्यासोबत. त्याला दोन्यांना पण खाऊ देण्यासाठी पाठवलेले. ती खाऊ घेऊन आलो येऊन आणि रडली परत. तरी त्यांना काही घेऊन आलो नाही. मिस्टर आणि मी चालले होतो. इथं इतकं ऊन होतं, सकाळी 11 वाजले होते, पण इतकं ऊन होतं ना की वाटत होतं की दुपारचे 3 वाजलेत. आणि जेव्हा वापस आलो दुपारी 3 3:30 वाजता येत होतो, तेव्हा असं वाटत होतं की कुठल्या उन्हात आलो बाबा, एवढं ऊन लागत होतं त्या दिवशी. खूप दिवसानंतर बेळगावला चाललो होतो. आमचं सर्रास बेळगावला जाणं कमीच असतं, कधी जात नाही. काहीतरी काम असलं किंवा हॉस्पिटल वगैरे जायचं असेल तरच जातो आहे आम्ही. नंतर आमचं रुटीन असतं की माझं तर रुटीन ठरलेलं असतं घराकडून शॉप, शॉप ते घरी, म्हणजे खानापूरलाच येणं जाणं असतं आमचं. इकडं आमच्या गावाकडे खानापूरच जवळ पडते. काय मार्केट वगैरे आणायचं असेल, काय असेल, सगळं आम्ही खानापूरवरून आणतो आहे. बेळगावला जास्त आम्ही जातच नाही कधी. बेळगावला जातेवेळी इथं मच्छे पेट्रोल पंपला इथं थांबलो होतो आम्ही थोडा वेळ पेट्रोल घालण्यासाठी. भरपूर गर्दी होती पेट्रोल पंपवरती पण. बराच 15-20 मिनटं गेली तिथं पण, अजून थोडा उशीर झाला. आणि आम्हाला जायचं होतं वडगाव विष्णू गल्ली इथं. ॲक्च्युली कधीच गेलो नव्हतो वडगाव विष्णू गल्लीला. मग मॅपवरती इथं शोधत जावं लागलं आम्हाला. मॅपवरती गेलो, तिथं जाऊन पण आम्ही हॉस्पिटल गावलं नाही, बराच उशीर बघितलो. इथं बघा मॅप लावलं होतं एक मोबाईलमध्ये आणि एक मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ चालूच होतं. इथं ऑटोवाल्यांना वगैरे विचारून विचारून आम्ही शेवटी जाऊन पोचलो होतो इथं हॉस्पिटलला. हॉस्पिटल म्हणजे ॲक्च्युली हॉस्पिटल नव्हतं हे, डॉक्टरांच्या घरीच त्यांनी हॉस्पिटलसारखं एक रूम केलं, तिथं आमचं काम होतं थोडं, मग गेलेलो. आणि वापस आम्ही येत होतो. इथून आम्हाला जाताना घरी फ्रूट्स न्यायचे होते बरेच सारे. घरी पेशंट एक आहे, मुलं पण होती लहान, आणि पेशंटसाठी मेन सगळे फ्रूट्स न्यायची होती.
आम्ही वापस चाललो होतो, इथं फ्रूट्सच्या दुकानाकडे थांबलेलो आणि इथं आम्हाला शिवसमर्थ सोसायटी बघायला भेटली. म्हणजे खानापूरला आमचं शॉप आहे, त्याच्या बाजूला शिवसमर्थ सोसायटी आहे. त्यांची अजून एक शाखा आहे इथे उद्धमबागमध्ये. ती शाखा पण आम्ही बघून आलो आणि त्याच्यानंतर फ्रूट्स वगैरे घेतले इथं आम्ही आणि वापस चाललो होतो घरी. इतकं ऊन होतं ना, खूप म्हणजे खूप ऊन होतं. आणि टाईम ह्या 10-12 दिवसामध्ये टाईम पण भेटला नाही की रुटीनचा व्हिडिओ टाकण्यासाठी. व्हिडिओ बनवून ठेवले पण शेअर करायलाच टाईम भेटला नाही. आमच्या इथं आता हरिनाम सप्ताह झाला, आम्ही गुढीपाडवा साजरा केला, आता पांडुरंग सप्ताह यायला. आम्ही काय सगळे व्हिडिओ केलेलो तरी काही उपयोग झाला नाही माझा. आम्ही इथं घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी चहासोबत मॅगी बनवली होती. तर फक्त इझी सिम्पल मॅगी बनवली होती. सासूबाई आजारी आहेत, त्यांना असं नरमच काहीतरी खायला द्यायलो आम्ही, त्यासाठी म्हणून इथं मॅगी बनवलं होतं, त्यांना मॅगी खायचं होतं. आणि हा व्हिडिओ आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीचा, रविवारचा. इथं छत्रपती संभाजी महाराजांचं जे बलिदान मास चाललं होतं त्याचा शेवटचा दिवस होता आणि इथं छत्रपती संभाजी महाराजांची ज्योत नेत होते. खानापूरची मुलं असतील बहुतेक, खानापूर की अजून एक कुठल्या लोकल गावची माहीत नाही, तरी त्यांनी इथून ज्योत नेत होते. खूप अशी गर्दी होती, आमच्या शॉपच्या समोरून गेले त्यांनी. आणि संध्याकाळी आम्ही आल्यानंतर आणि परत घरी पाहुणे वगैरे आलेले सासूबाईंना बघायला, तिथं थोडा टाईम वगैरे गेला. आणि त्याच्यानंतर माझ्या चुलत भाऊची वास्तुशांती होती, तिथं पण जायचं होतं संध्याकाळी मला. रात्री 10 वाजले तिथं गेलो आम्ही. मस्त असं घर बांधले त्यांनी. गावात इतकं छान घर बांधलं ना, खूप आत म्हणजे सिस्टीम भारी केलं. चौकोनी आकारमध्ये घर खूप छान बसलं. इथं भजनी मंडळ आलं होतं, भजनी वगैरे चालली होती. खूप उशिरा गेले होते, सगळ्यांची जेवणं झाली होती तेव्हा गेलेलो आम्ही. तर बघा तुम्ही घर किती छान बनलं आहे, खूप आवडलं मला घर ते. परफेक्ट प्लॅनिंगनं बांधलेलं आहे. इथं किचन वगैरे केलेलं आहे. त्यानंतर आलो आम्ही. त्याच्यानंतर हा व्हिडिओ आहे नेक्स्ट गुढीपाडव्या दिवशीचा. गुढीपाडव्या दिवशी तर वासुते वगैरे पण आलेले, म्हणजे मधल्या जाऊबाई ओजू वगैरे पण आलेला आणि मोठ्या जाऊबाई सोन्या गुड्डी वगैरे तर पहिलाच आलेले. तर गुढीपाडव्या दिवशी सकाळ सकाळी आंघोळ झाल्यानंतर मी तर रांगोळी वगैरे काढून घेतली. कलरची रांगोळी नाही काढली, पण सिम्पल रांगोळीमध्येच मी गुढीचं चित्र उभारलेलं काढलेलं आहे. इथं इझी फक्त 2 मिनटात होणारी अशी रांगोळी काढली होती. मला खूप आवडली. तुम्हालाही आवडली असेल तर तुम्ही नक्की सांगा. झाला काय प्रॉब्लेम तर उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत आणि गावात पाण्याची पंचायत ही चाललीच होती. आता पाणी रोज रोज सोडत नव्हते, एक दिवस सोडून एक दिवस पाणी सोडत होते किंवा 2 दिवस सोडून सोडत होते. त्यामुळे पुरेसं पाणी आम्हाला भेटत नव्हतं, म्हणून आम्ही इथं टँकर मागवलेलं. मिस्टरच्या फ्रेंडचा टँकर आहे, त्या टँकर आणून त्यांनी पाणी सोडलेले.
पाडव्या दिवशीचाच व्हिडिओ आहे ते. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं स्वयंपाकाला सुरुवात केली होती. बटाट्याची भाजी वगैरे, कटाची आमटी बनवून घेतली, बटाट्याची भाजी बनवलेली आणि पुरणपोळी बनवण्यासाठी सारणाची तयारी करून घेतली मी. आणि नंतर ताई आणि मी मिळून पुरणपोळी बनवलो. ॲक्च्युली व्हिडिओ पूर्ण कुठलंच घेतलो नाही, थोडं थोडं घेतलो. हे पुरणपोळी वगैरे बनवण्याचे व्हिडिओ वगैरे सोन्या किंवा गुड्डीच असं काढत होते. इथं आमच्या 1 केजीच्या पुरणपोळी बनवून तयार झाल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही पूजा वगैरे केली. इथं गावातील बायका आलेल्या समोर, म्हणजे रेणुका देवीच्या जोगतीने गावातील ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी नव्या दिवसा दिवशी गावात पड घेतात, त्यांना पड वगैरे वाढले मीच. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं पूजा वगैरे करत होतो. सगळे खूप छान रेडी झालो होतो. मी काही जास्त चांगलं रेडी झालो नव्हतो, पण वासुताईंचा लुक मला खूप आवडला त्या दिवशी. घरी इथं पूजा वगैरे झाली आमची, सगळी थांबलेलो आम्ही पूजेसाठी. इथं गुड्डी बघा इकडून तिकडं नाचत होती. तर पूजा वगैरे करून आम्ही इथं खाली अनेक पूजा असते आमची इथं घराच्या मागं मंदिर आहे छोटी दोन, त्यांची पण गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा असते. इथं खालती पण आम्ही पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळच्या वेळी आम्ही टेरेसवरती गेलो. इथंच व्हिडिओ संपतोय. Tata, bye bye, thank you.